शक्तिपीठ महामार्ग विरोधी आंदोलक आणि महानगरपालिकेत सहशिक्षक म्हणून कार्यरत असलेले गिरीश फोंडे यांच्यावर महानगरपालिकेने सरकारविरोधात भूमिका घेत असल्याचा ठपका ठेवत निलंबित केले आहे. यावरून आता शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती आक्रमक झाली असून आज भवानी मंडप ते महानगरपालिका मोर्चा काढत या निलंबनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यासह इंडिया आघाडीतील कार्यकर्ते व शिक्षक उपस्थित होते. हा मोर्चा भवानी मंडप छत्रपती शिवाजी महाराज मार्गे महानगरपालिकेवर येऊन धडकला. यावेळी आंदोलकाकडून जोरदार घोषणाबाजीने महानगरपालिका परिसर दणाणून सोडण्यात आला होता.
शक्तिपीठ महामार्गातून किमान 50,000 कोटी रुपयाचा घोटाळा होणार आहे आणि हा ढपला पाडायला जे जे कोणी आडवे येतील त्यांना त्रास द्यायचं, दमननीती वापरायचं, हाच एकूण सरकारचा हेतू दिसतो. आणि त्यामुळं महापालिकेच्या प्रशासनाला आम्ही एकच प्रश्न विचारला की ज्या कथित व्हिडिओच्या आधारानं गिरीश फोंडे यांना निलंबित केलेला आहे त्याची सत्यता तपासली का? त्याचबरोबर लोकशाहीमध्ये प्रत्येक माणसाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे आणि ती संधीही दिली पाहिजे. गिरीश फोंडे यांच्याकडं खुलासा मागवला का? त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं का? तडकाफडकी अशा पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई का केली? कारण अनेक सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी याच्यापेक्षाही गंभीर असे वर्तन, गिरीश फोंडेनं तर काही गैरवर्तन केलेलं नाहीच आहे, परंतु गैरवर्तन करत असतानासुद्धा त्यांना रीतसर कायदेशीर नोटिसा पाठवून त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन मग त्यांच्यावर कारवाई केली जाते. आणि मग महापालिकेचा सहाय्यक शिक्षक पदावर काम करणाऱ्या एका सामान्य शिक्षकाला अशा पद्धतीनं का वागणूक दिली? आणि केवळ आपला जो काय भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार कोणीतरी उघड करतं आहे किंवा त्याच्या बाजूनं बोलतं आहे म्हणून जर अशा पद्धतीनं सरकार भूमिका घेणार असेल तर ते आम्ही मान्य करणार नाही आणि याची किंमत प्रशासनाला मोजावी लागेल असा इशारा देऊन आम्ही आलेलो आहोत.
महापालिका प्रशासनासोबत काय चर्चा झाली आहे, काय अल्टिमेटम दिलेला आहे का तुमच्या?
आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की हे निलंबन तातडीनं मागं घ्या. चौकशी करायला आमचा विरोध नाही. खरोखरच एखाद्या शिक्षकानं सरकारच्या त्याच्या जे काही सेवा शर्तीचा भंग केला असेल तर चौकशी करा, त्याच्यावर जी काही कारवाई करायची असेल तर करा. परंतु कुणीतरी सांगतं, कोणाचा तरी फोन येतो म्हणून जर का तडकाफडकी अशा पद्धतीनं कारवाई करणार असाल तर महापालिकेमध्ये सगळंच काही नियमानं चाललं आहे असं समजायचं काही कारण नाही. सगळ्या भानगडी बाहेर काढाव्या लागतील असाही त्यांना इशारा दिला आहे.
दुसरी एक बाब या सगळ्या आजच्या मोर्चामध्ये निदर्शनाला आली म्हणजे शक्तिपीठ महामार्गाच्या एकूणच सगळ्या मोर्चामध्ये किंवा अशा सगळ्या या विरोधामध्ये संजय बाबा घाटगे आघाडीवर असायचे, सक्रिय होते, मात्र आजच्या मोर्चामध्ये कुठेतरी ते दिसले नाही.
भाजप प्रवेशानंतर भूमिका बदलली असं म्हणायचं का मग संजय बाबांनी?
आहेत. काय बोलणं झालंय का तुमचं त्यांच्या?
मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर बरेच दिवस होतो आणि काल आलेलो आहे, त्यामुळे नेमकं काय घडलं मला माहीत नाही, परंतु आजचा मोर्चा आहे कळल्यानंतर केवळ कर्तव्य बुद्धीनं मी या ठिकाणी आलेलो आहे. कारण मला माहिती आहे की या शक्तिपीठ महामार्गामध्ये अनेक राजकीय नेत्यांचा हात आहे, त्यांना त्यात प्रचंड पैसा कमवायचा आहे, ठेकेदारांना पोसायचा आहे, खाजगी क्षेत्रातील अनेकांना याच्यामध्ये पैसा कमवायचा आहे आणि त्यामुळं अनेकांचे याच्यामध्ये हितसंबंध आहेत. अशा परिस्थितीमध्ये एकाही माणसाला उघडं पडून द्यायचं नाही, त्याच्या मागं राहायचं, या हेतूनं मी इथं आलो आहे.
मुळात मुद्दा असा आहे की गिरीश फोंडेंवर कारवाई करण्यात आली, संजय बाबा घाडगेंना भाजपमध्ये घेण्यात आलं, त्यांनी प्रवेश केला स्वतःहून. म्हणजे शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भात एक एक जी माणसं आहेत
विरोधात.
धार कमी करण्याचा प्रयत्न आहे.
ती काढण्याचा प्रयत्न, धार कमी करण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतंय का तुम्हाला?
कितीही लोकांना भाजपमध्ये घेतला तरी हा लढा संपणार नाही. हा लढा तेव्हाच संपेल जेव्हा शक्तिपीठ महामार्ग बंद होईल.
कोल्हापूरबरोबर आता सिंधुदुर्गात सुद्धा हा शक्ती यांनी त्याला विरोध केलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 12 गावं त्याला बाधित होत आहेत, लोकांची मागणी नाही आहे, तरी पण आता सर्वेला सुरुवात झालेली आहे. काय सांगाल?
सिंधुदुर्गामध्ये सुद्धा आम्ही जाणार आहोत आणि एकूण 12 जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि सांगली कोल्हापूर जिल्ह्याच्या बाबतीत तर केवळ शेतकऱ्यांचा हा प्रश्न नाही आहे, कारण कोल्हापूर शहराच्या अस्तित्वाचा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. माणगाव ते पट्टणकोडोली हा जर का पूल झाला तर बिंदू चौकात महापुराचं पाणी आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एका बाजूला महापुराचा धोका आणि दुसऱ्या बाजूला 27,000 एकर जमीन धोक्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर हा इको सेन्सिटिव्ह झोनमधनं जाणारा रस्ता आहे, पर्यावरणाचा मुद्दा आहे आणि त्यामुळं हा महामार्ग आम्ही होऊन देणार नाही. मी आता सगळ्या शक्तिपीठाच्या यवतमाळ जिल्ह्यापासून सगळ्या जिल्ह्यामध्ये बैठका घेत घेत आजच कोल्हापूरमध्ये परत आलेलो आहे.
न्यायालयाने सांगितलंय,
एकीकडे आपण पाहतो की लाडक्या बहिणीला 2100 रुपये द्यायला सरकारकडे पैसे नाही आहेत, पण इतक्या मोठ्या प्रोजेक्टवर पैसे लावायला सरकारकडे पैसे आहेत. याकडे कसं बघता? हा विरोधाभास वाटतो तुम्हाला?
हा सरकारचा चिंधीचोरपणा आहे. लाडक्या बहिणीला द्यायला पैसे नाहीत, ठिबक सिंचनाचे 3-3 वर्षाचा अनुदान थकीत आहे, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती थकीत आहे, अशा अनेक शासकीय योजनांना कात्री लावलेली आहे आणि ज्याची कुणी मागणी केलेली नाही, ज्यांनी साधं निवेदन दिलेलं नाही, असा 86,000 कोटी रुपयाचा शक्तिपीठ महामार्ग मात्र करायचा घाट घातलेला आहे. कारण केवळ 28 ते 30 हजार कोटीमध्ये रस्ता करायचा आणि वरचे 50,000 कोटी रुपये हाणायचे, हा याच्या पाठीमागचा डाव आहे.
न्यायालयाने ह्या सिंधुदुर्गातली जी 12 गावं आहेत जिथून हा मार्ग जातो तो इको सेन्सिटिव्ह झोन करा असं यापूर्वीच सांगितलेलं आहे. न्यायालयाने सांगितलेलं असताना सुद्धा याच परिसरातून मार्ग नेला जात आहे. हा न्यायालयाचा अवमान नाही का? सरकार याच्यावर काय करणार?
निश्चितच न्यायालयाचाही अवमान आहे आणि गरज भासली तर आम्ही हरित लवादाकडे सुद्धा दाद मागणार आहोत.